ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस, पांग्रा डोळे गावात पुन्हा शिरलं शेतातील पाणी. बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यात रात्री मुसळधार पाऊस झाला. त्यामध्ये पांग्रा डोळे, टिटवी, नांद्रा सह परिसरातही मुसळधार पाऊस झाला. मात्र यावेळी पुन्हा एकदा पांग्रा डोळे परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने शेतातील वाहणारं पाणी थेट पांग्रा डोळे गावात पुन्हा शिरलं असून गावातील काही घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्याचं नुकसान झालं. असेच शेतातील पाणी दरवर्षी गावात शिरतं आणि गावातील घरांचं नुकसान होतं. ग्रामस्थांनी शासनाकडे अनेक वेळा या संदर्भात तक्रारी दिल्या, मात्र शासन याला गांभीर्यानं घेत नसल्याने दरवर्षी पाणी गावात शिरतं आणि घराचं नुकसान होतं. त्यामुळे उपाययोजना म्हणून गावाबाहेरून नाली खोदण्यात यावी आणि शेतातील पाणी बाजूला असलेल्या नदीत सोडून द्यावं, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भविष्यात जर का काही मोठी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे.